राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आशिर्वाद यात्रा आणि तांडा विकास यात्रेतून राष्ट्रवादीची पॉवरफुल फिल्डिंग. मनसेला रामराम ठोकून शिवा नरंगलेचा भाजपा प्रवेश. जगदंबेच्या नावानं दुर्गा मंडळाचं चांगभलं, उमेदवारांच्या वर्गणीवर नवरात्र उत्सव साजरा. शहरासह जिल्हाभरात विजयादशमी उत्साहात साजरी. जिल्ह्यात हत्ती सुस्तावला, काँग्रेसचा मार्ग सुकर. आता बातमीपत्र विस्ताराने. लोहा कंधार मतदारसंघातून आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्या प्रचाराने वेग घेतला असून शंकरअण्णा यांनी आपल्या मागील पाच वर्षाच्या कार्यकाळातील विकास कामाचा लेखाजोखा घेऊन जनतेसमोर जात आहेत. नमस्कार लाईव्हला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलताना त्यांनी सांगितले आहे, लोहा कंधार भागात त्यांनी पंधरा पाझर तलाव, मन्याड नदीच्या पात्रात त्यांनी दहा बंधारे, बत्तीस पाझर तलाव, पंधरा साठवण तलाव, अकरा कोल्हापुरी बंधारे, छत्तीस साखळी बंधारे अशी सिंचनाची यादी ते मतदारांसमोर मांडत असून डेरला लिफ्ट आणि अंतेश्वर बंधारा तसेच किवळा लिफ्टचे काम करून हजारो हेक्टर शेती सिंचनाखाली आणल्याचे त्यांनी सांगितले आहे. मागील दोन महिन्यांपासून त्यांनी आशीर्वाद मागणी यात्रा तसेच तांडा विकास यात्रेच्या माध्यमातून त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेणे सुरू केले आहे. त्यांना शिवसेनेकडून माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, काँग्रेसकडून डॉक्टर श्याम तेलंग यांचे तर भाजपाकडून मुक्तेश्वर धोंडगे आणि मनसेकडून रोहिदास चव्हाण यांचे आव्हान आहे. काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारांच्या मतफुटीचा त्यांना धोका आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची नवामोंढा भागात जाहीर सभा होणार आहे. त्या अनुषंगाने मागील चार दिवसांपासून मनसेचे कार्यकर्ते तयारीला लागले असतानाच मनसेचे जिल्हा अध्यक्ष शिवा नरंगले यांनी काल पक्षांमध्ये बंडखोरीचा बॉम्ब टाकला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण पक्षश्रेष्ठीवर नाराज असल्याचे म्हटले आहे. लोहा कंधार भागात शिवा नरंगले यांचे मोठे जनमत आहे. त्याशिवाय ते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील परिचित आहेत. आता त्यांनी वरिष्ठांकडून योग्य वागणूक मिळत नसल्याचा आरोपही केला आहे. मनसेचे लोहा कंधारमधील उमेदवार रोहिदास चव्हाण यांनी या विधानसभा मतदारसंघात नरंगले यांना थोडेही विश्वासात घेतले नाही. याबाबत उपाध्यक्ष बाळा नांदगावकर यांना तक्रार केली असता त्यांनीही नरंगले यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्याचबरोबर राज यांची भेट देखील होऊ दिली नाही असा आरोप त्यांनी केला आहे.
आज त्यांनी परळी गाठून भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आमदार पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ते लोहा कंधार या भागात भाजपाचे काम करणार असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. आज याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांची लोहा कंधार येथे आणि नांदेड शहरातील नवा मोंढा भागात जाहीर सभा होणार आहे. मनसेला जिल्ह्यात म्हणावे तसे जनमत नाही. आज राज यांच्या सभेने मनसेला उभारी मिळण्याचे संकेत असताना शिवा नरंगले यांचा मनसे सोडल्याने जिल्ह्यात मनसेला जोरदार धक्का बसला आहे. शिवा नरंगले यू टर्न मारतील का यावरही आता पडदा पडला आहे. यावर आज काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच नवरात्र उत्सव देखील त्याच उत्साहाने साजरा केला जात आहे. दरवर्षी नवरात्र उत्सवासाठी विविध दुर्गा मंडळाकडून वेगवेगळे कार्यक्रम आणि उपक्रम साजरे केले जातात. त्यासाठी परिसरातील व्यावसायिक आणि नागरिकांकडून देणगी वसुली केली जाते. परंतु यावेळी विधानसभा याच काळात आल्याने दुर्गा मंडळाचं चांग भलं झालं असून मतदारसंघातील दावेदार आणि उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात देणग्या वसूल केल्या जात आहेत. नेता मतदान मागण्यासाठी गेला असता कोणत्याही गल्लीत मांडलेल्या दुर्गा मंडळाचे पदाधिकारी नेत्यांसमोर पावती बुक धरत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे यावर्षी नेहमीप्रमाणे दुर्गा मंडळाला दुर्गा मंडळांना नागरिकांच्या घरासमोर पुन्हा पुन्हा जाण्याची तसदी घेण्याची गरज पडलेली नाहीये. विजयादशमीसह रावण दहन, धम्मचक्र परिवर्तन दिन शहरासह जिल्ह्यातील सोळा तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सोन्याचे महत्त्व असलेल्या नागरिकांनी दुकानातून सोने खरेदी केली तर त्याचे प्रतीक मानले जाणाऱ्या आपट्याचे पाने देऊन एकमेकांना भेटून शुभेच्छा दिल्या.
हिमायतनगर शहरातून दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने सोने लुटण्यासाठी येथील नागरिकांनी सकाळपासूनच शहरातील बालाजी मंदिरात गर्दी केली होती, तर गुरुद्वारा परिसरात देखील सकाळपासूनच गर्दी केली होती. सायंकाळी शीख बांधवांनी मोठ्या उत्साहाने हल्लाबोल कार्यक्रम सादर केला. रात्री आठ वाजता शहरातील नवा मोंढा मैदानावर एकता मंडळाच्या वतीने एकनाथ मामडे, जी नागया यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी रावण दहन केले. अशाच पारंपरिक पद्धतीने जिल्ह्यातील किनवट, माहूर, हदगाव, बिलोली, मुखेड, अर्धापूर, उमरी, भोकर, धर्माबाद, देगलूर, कंधार, लोहा, नायगाव आदीसह इतर ठिकाणी विजयाचा जल्लोष करीत लंकापती रावणाचे दहन करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये या विधानसभेला बहुजन समाज पक्ष चार जागा लढवत आहे. त्यात नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, हदगाव आणि देगलूर मतदारसंघाचा समावेश आहे. बहुचर्चित भोकर विधानसभा मतदारसंघातून बसपाने आपला उमेदवार उभा केलेला नाही. एवढेच नाही तर संविधान पार्टीने एमआयएमशी असलेली युती तोडून बसपाच्या हातीचा कान पकडला असल्याने या जिल्ह्यातील अल्पसंख्याक आणि दलित मतांची संभाव्य एकीही संपुष्टात आली आहे. त्यामुळे अल्पसंख्याक मतांच्या मदारीवर निवडणूक लढविणारा एमआयएम एकाकी पडला असून दलित मतांच्या भरोशावर निवडणूक लढविणारा संविधान पार्टी देखील अस्तित्व शोधणाऱ्या बसपात विलीन झाला आहे. त्यातच बहुजन समाज पक्षाने भोकरमधून आपला उमेदवार उभा न केल्याने कार्यकर्त्यात संभ्रमावस्था आहे. त्याशिवाय या पक्षात आपला प्रचार देखील गतिमान केलेला नाही. त्यामुळे बहुजन समाज पक्षाचा हाती मंदावला असल्याची चर्चा आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बहुजन समाज पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत असून बहुजन समाज पक्ष विरुद्ध लढणाऱ्या काँग्रेस उमेदवारांचा मार्ग सुकर झालेला आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आशिर्वाद यात्रा आणि तांडा विकास यात्रेतून राष्ट्रवादीची पॉवरफुल फिल्डिंग. मनसेला रामराम ठोकून शिवा नरंगलेचा भाजपा प्रवेश. जगदंबेच्या नावानं दुर्गा मंडळाचं चांग भलं, उमेदवारांच्या वर्गणीवर नवरात्र उत्सव साजरा. शहरासह जिल्हाभरात विजयादशमी उत्साहात साजरी. जिल्ह्यात हत्ती सुस्तावला, काँग्रेसचा मार्ग सुकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.